बार्शी तालुक्यातील वैरागीतील नवीन पोलीस स्टेशनचा ध्वजारोहण वीरपत्नीच्या हस्ते आज सव्वीस जानेवारी निमित्त वैराग पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीच्या आवारात ध्वजारोहण साजरा करण्यात आला सदर ध्वजारोहणानिमित्त वीरपत्नी रोहिणी ज्ञानेश्वर काकडे राहणार गौडगाव तालुका बार्शी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले तसेच वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार माळी यांची सहाय्यक पोलीस फौजदार या पदावर पदोन्नती झाल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला तसेच वैराग पोलीस ठाणे हद्दीतील जवळपास दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचे चोरीच केलेले मोबाईल वैराग पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल कांबळे यांनी सोलापूर ग्रामीण सायबर पोलीस स्टेशनचे रतन जाधव यांच्या मदतीने हस्तगत केले हस्तगत केलेले मोबाईल संबंधित मोबाईलधारकांना सुपूर्त करण्यात आले सदर कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक माजी सैनिक महिला दक्षता समितीतील सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते वैराक मुंचीचे खर्चध्यक्ष अमलदास कांबळे हे वैराकुलची कायर असताना मोबाईल ट्रॅकिंग करता काम करत आहेत त्यांनी आज सगळे खूप तांत्रिक विश्लेषण करून मोबाईल रिकव्हरीचं काम केलेलं आहे आतापर्यंत जवळपास त्यांनी एक शंभरच्या वर मोबाईल रिकवर करून दिलेला आहे आणि सध्या हा आपण कार्यक्रम घेतो त्याच्यामध्ये सतरा मोबाईल रिकव्हर झालेला आहे त्याच्यामध्ये दीड लाखापासून मोबाईलची किंमत सुरू होते जवळपास अडीच लाखाच्या वरती किंमत किडकी असणारे मोबाईल मी करून दिलेला आहे आणि ही कामगिरी खूप को कौतुकास्त सुद्धा आहे कारण सर्वांचा एक जिवळाचा आणि एक जवळची गोष्ट म्हणजे मोबाईल आणि ते मिळून पुन्हा देणारी खूप कौतुक कामगिरी आहे यापुढे मी शिवलिंगला अशाच शुभेच्छा देतो अशीच तरी कामगिरी यापुढे करावी थँक्यू